दोन प्रहरी एक गोरा कैदी राजांच्या समोर उभा केला गेला. त्याचे नाव होते अँथनी स्मिथ. स्वालीच्या वलंदेजांच्या वखारीत तो येत असता मराठा सैनिकांना तो वाटेत सापडला. इतर कैद्यांप्रमाणे तो राजांच्या समोर आला. काही कैद्यांचे तुटलेले हात त्याने पाहिले. तो भयचकित झाला होता. राजांनी अँथनी स्मिथकडे अफाट खंडणी मागितली, पण अँथनी स्मिथने आपण गरीब असल्याचे सांगितले. राजांचा विश्वास बसला नाही. राजांनी त्याचे हात तोडण्याचे फरमावले. स्मिथने आपली नजर राजांकडे वळवली. तो हिंदुस्थानीमध्ये म्हणाला, "हुजूर, मेरे हात क्यों तोड़ते हो? गर्दन मारी जाए तो हम पर रहम होगी." राजांना त्या धाडसाचे कौतुक वाटले. त्यांनी शेजारच्या सेवकाला आज्ञा केली, "त्याची टोपी काढून घ्या आणि गर्दन मारा." स्मिथच्या डोक्यावरची टोपी काढून घेतली. स्मिथ गुडघ्यावर बसला. त्याने डोळे मिटले. त्याचे ओठ पुटपुटत होते. शांतपणे तो प्रार्थना करीत होता. तलवार उचलली गेली. राजांनी हात वर केला. स्मिथचे डोळे उघडले. तो आश्चर्यचकित झाला. राजांच्या चेहऱ्यावर हसू होते. राजे म्हणाले, "त्याला सोडा, पण तळाबाहेर जाता कामा नये. आमचा कैदी म्हणून राहील." स्मिथ राजांच्या जवळ कैदी म्हणून राहिला. संध्याकाळपर्यंत जवळजवळ निम्मे शहर लुटले होते. आगीचे लोट शहरावर उसळत होते. श्रीमंत व्यापाऱ्यांचे वाडे लुटून फस्त केले होते. व्यापारी पळून केव्हाच किल्ल्याच्या आश्रयाला गेले होते. एका व्यापाऱ्याच्या घरात इतर संपत्तीखेरीज दुसरे मोती 28 शेर सापडले. मराठी फौजेचा उत्साह वाढला होता. काही विरोध न होता मनसोक्तपणे लूट चालली होती. काही तुकड्या सरळ किल्ल्याला भिडल्या होत्या. सुभेदार इनायत खानाने घाबरून तोफा डागण्याची आज्ञा केली. तोफांचे आवाज उठू लागले. किल्ल्यापासून पसरलेल्या सुरतेवर गोळे पडू लागले. खुद्द सुरतेवर सुरतेचा सुभेदार गोळे डागीत होता. आणखीन आगी पेटीत होत्या. रात्र पडली तसे सुरतचे भयान रूप जाणवू लागले. प्रचंड आगीमुळे दिवसाचा भास होत होता. आगीच्या भक्षसांनी पडणारी लाकडे आवाज करीत फुटत होती. वाडे कोसळत होते. साऱ्या सुरतेवर रक्तिमा पसरला होता. दिवसा धुरामुळे रात्र भासली. आता आगीच्या उजेडात दिवस भासत होता. सुरतेने दिवस रात्र आणि रात्रीचा दिवस पाहिला. दुसऱ्या दिवशी सकाळपासून लूट जारी होती. इंग्रजांच्या वखारीत बातमी आली की बंदरात शिवाजीराजाची जहाजे आली आहे. त्याने इंग्रज भिवून गेले. स्वालीच्या गोदीची काळजी इंग्रजांना लागली. मागोमाग बातमी आली की जहाजे शिवाजीराजाची असली तरी गोदीला काही धक्का न लावण्याची त्यांना सक्त ताकीद दिली गेली होती. इंग्रज निश्चिंत झाले, पण किल्ल्यात बसलेल्या सुभेदाराला पुढचे मरण दिसू लागले. आकाशात उठणाऱ्या लोटांकडे तो भकासपणे पाहत होता. सुरत तर शिवाजीराजाने पुरी लुटली. तो आता निघून जाईल, पण उद्या दिल्लीचा बादशाह आपणास काय म्हणेल? इनायत खान बैचैन झाला. त्याने शक्कल लढवली आणि शिवाजीराजेशी तह करण्यासाठी त्याने आपला वकील पाठवला. वकील चार स्वारांनिशी किल्ल्याबाहेर पडला.
राजे छावणीवर लुटीची चाललेली मोजदाद पाहत होते. लुटीच्या मालाची मोजणी होऊन गोणी भरल्या जात होत्या, शिवून मोहरा केल्या जात होत्या. आणि त्याचवेळी तानाजी आपल्या अश्वपथकांसह तेथे आला. मुजरा करून ते म्हणाले, महाराज, दोन व्यापारी नदीपलीकडे पिंप हलवीत होते. हिंदूच होते. त्यांना गिरफ्तार करून आणले. कसली पिंप होती? तो सांगत होता, तेलाची पिंप आहे. पण मी बघत होतो, चांगले बैल असून बी गाडीतनं एकच पिंप नेत होते. मला पटेना. पिंप फोडलं, सोनं होतं. ताबडतोब जाऊन नदीवर सारी पिंप पकडली. 30 पिंप मिळाली. शाबास. कुठं आहेत पिंप? नदीवरच आहेत. पहारे बसून इकडं आलो. ती आणायची कशी? इकडे आणू नका, आपली जहाजं आली त्यांवर चढवा. तानाजीने व्यापाऱ्यांना पुढे केले. गरीब व्यापारी म्हणून राजांनी ज्यांना पहिल्याच दिवशी सोडले होते त्यांचाच हा उद्योग होता. व्यापारी गयावया करू लागले. हुजूर, एक वेळा माफ करा, म्हणाल ती खंडणी देतो. आम्ही जरूर खंडणी घेऊ, पण ती आम्हाला सोन्याच्या रूपाने नको. तानाजी, यांना घेऊन जा आणि ताबडतोब खंडणीसाठी त्यांची मस्तकं मारा. आक्रोश करणाऱ्या व्यापाऱ्यांना नेलं गेलं. राजांच्या आज्ञेची बजावणी त्या क्षणी झाली. स्मिथ हे सारे पाहत होता. राजा आसनावर बसले असता बातमी आली, सुभेदाराचे वकील येत आहेत. राजे म्हणाले, लवकर जागे झाले, घेऊन या. सुभेदाराचा वकील राजांच्या समोर आला. राजांच्या पुढे पडलेल्या अपार संपत्तीच्या ढिगाकडे तो आश्चर्याने पाहत होता. त्या ढिगात सारखी भर पडित होती. वकिलाने राजांकडे पाहिले. राजे सुशोभित आसनावर लोडाला टेकून बसले होते. मागे बिनकतीचा छोटा तंबू होता. राजांच्या दोन्ही बाजूला तळपत्या तलवारी घेतलेले रक्षक उभे होते. वकिलाने मुजरा केला. बोला. राजे शिवाजी, सुरतेचे सुभेदार, मोगल सम्राटाचे प्रतिनिधी इनायत खान यांनी मला आपणाकडे पाठवलं आहे. सुभेदार साहेबांचा निरोप आहे की तुम्ही सुरतेत घुसून जी लुटालूट केली त्याबद्दल सम्राट तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तथापि अजूनही तुमच्या फौजा सुरतेबाहेर घेतल्या तर झाला प्रकार विसरून सुभेदार तुमच्याबद्दल शिफारस करतील आणि या अटी पाळल्यात तर सुभेदार साहेब योग्य ती खंडणी द्यावयास तयार आहे, पण त्यासाठी तुम्हाला केलेली लूट परत करावी लागेल. राजे उभे राहिले. त्यांचे रूप पालटले. चेहऱ्यावरचे स्मित विरून गेले. ते कडाडले, केवढी बेशरम माणसं आहात तुम्ही. इनायत शहराचा सुभेदार संकट येताच रक्षण करता बायकांसारखा किल्ल्यात जाऊन दडला. प्रजेला बेवारस करून मोकळा झाला आणि तो आम्हाला अटी घालतो. कशाच्या जोरावर? सुरत आज आमच्या हाती आहे. या अटी मान्य करायला आम्ही इनायत खानासारखे जनानी नाही. क्षणभर त्या वकिलाचे नेत्र वेगळ्याच रीतीने चमकले. आम्ही पण जनानी नाही, हा घे पुरावा. असे उलट बोलून तो तरुण शिवाजीराजांच्या अंगावर खंजीर उगारता झाला. राजांच्या मागे उभे असलेल्या अंगरक्षकाने त्या वकिलाचा खंजिराचा हात त्याच चपळतेने वरच्यावर छाटला.
आवेशाने धावलेला वकील आपला तोल सावरू शकला नाही. तो राजांच्या अंगावर पडला. राजांचा तोल गेला आणि तेही कोलमडले. वकिलाच्या थोट्या हाताच्या रक्ताच्या लोंढ्याने शिवाजीराजे माखले गेले होते. दुसऱ्याच रक्षकाने राजांच्या अंगावरून वकिलाला बाजूला केले आणि क्षणात वकिलाचे डोके फोडले गेले. राजांच्या अंगावर रक्त वाहून साऱ्या छावणीत राजांच्या खुनाची वार्ता वावटळीसारखी पसरली आणि त्या हकाटीमुळे तळावर गिरफ्तार केलेल्या कैद्यांची मस्तके सूड भावनेने उडवली जाऊ लागली. साऱ्या तळावर एकच कत्तल माजली होती. राजे धडपडत उठले. त्यांच्या लक्षात तो सारा प्रकार आला. ते छावणीबाहेर गेले. राजे छावणीबाहेर धावत होते. आपण सुरक्षित असल्याचे दावून देत होते. कत्तल थांबवण्याचा हुकूम सोडित होते. साऱ्या छावणीला राजे सुरक्षित असल्याचे समजेपर्यंत अनेकांची निर्दयपणे कत्तल झाली होती. थकले भागलेले राजे आपल्या तंबूपाशी आले. इनायत खानाच्या वकिलाचा हा उद्दामपणा पाहून मात्र राजांना संताप आला होता. त्याच संतापात त्रस्त झालेल्या छावणीला शांत करण्यासाठी राजांनी 22 कैद्यांचे हात तोडण्याची शिक्षा दिली. 6 जणांचा शिरच्छेद झाला. अँथनी स्मिथ हे सारे पाहत होता. राजांनी सेनापतींना हुकूम सोडला, या सुरतेची पुरी लूट जारी ठेवा, कुणाचीही गय करू नका. सोनं, नाणं, चांदी याखेरीज कशालाही किंमत देऊ नका. राजांची लूट जारी असतानाच हबसांचा वकील सापडला. त्याच्याबरोबर औरंगजेबाला नजर करण्यासाठी आणलेला मोठा नजराणा होता. सराईत सापडलेल्या त्या वकिलाने तो नजराणा राजांना नजर केला. राजांनी त्याला सोडून दिले. प्रत्येक घडणारी गोष्ट कुतूहलाने पाहणाऱ्या अँथनी स्मिथबद्दल राजांना कुतूहल होते. स्मिथकडून राजांनी 300 रुपयांची खंडणी मान्य करून घेऊन त्याला सोडून दिले. त्याला सोडून देताना वजन ठेवण्यासाठी इंग्रजांकडे खंडणीची मागणी केली. तिसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत सुरतेची लूट जवळजवळ पुरी झाली होती. श्रीमंत व्यापाऱ्यांचा मोहल्ला पुरा लुटला गेला होता. चौथ्या दिवसापासून लुटीच्या गोण्या नदी तीरावरच्या गलबतांवर हलवल्या जात होत्या. सायंकाळपर्यंत ते काम चालू होते. निव्वळ सोने, चांदी आणि रत्ने यांच्या रूपात गोळा केलेली करोडो होणाची संपत्ती गलबतांवर चढवली गेली. खजिन्यांच्या रक्षणार्थ खास रक्षक दल गलबतांवर ठेवून गलबते हाकारली गेली. राजे तळावर आले आणि त्यांना बातमी आली की बादशाचा सरदार महाबत खान मोठ्या फौजेनिशी सुरतेवर येत आहे. तळ उठवण्याची तयारी सुरू झाली. राजांच्या फौजेबरोबर अश्वदळही वाढले होते. त्यातल्या त्यात जातीवंत 60 अरबी घोडी साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होती. जे व्यापारी जिवंत राहिले होते त्यांना सोडताना राजांनी सांगितले, तुमच्या बादशाला आणि सुभेदाराला आमचा निरोप सांगा. तुमची सुरत होती ते आम्ही बेसुरत केली. ही भूमी पुरातन हिंदूंची आहे. तुमची दक्षिणेत काही नाही. जिथं तुम्ही राज्य करता ती दिल्लीही तुमची नव्हे, तीही पुरातन हिंदूंचीच आहे. एक ना एक दिवस तेही आम्ही सिद्ध करून दाखवू. आमचा निरोप जरूर तुमच्या सुभेदारांना आणि बादशाला कळवा. राजांची कुचाची आज्ञा झाली. तुताऱ्या वाजल्या आणि 8000 घोडेस्वारांची मांड आपल्या मुलकाची वाटचाल करू लागली.